चेंबूरच्या प्रकाशनगर येथील गडकरी खाण परिसरात शिवसेना शाखा प्रमुख हिरप्पा खाजीर यांच्या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती आयोजित करण्यात आली होती. शिवसेना उपनेते माजी खासदार राहुल शेवाळे यांच्या उपस्थितीमध्ये विभागात भव्य आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यानिमित्त राहुल शेवाळे यांचा वाढदिवस ही साजरा करण्यात आला. यावेळी लोकसभा समन्वयक कैलाश आरवडे, महिला विभाग प्रमुख सौ सुनीताताई वैती, विधानसभा प्रमुख संजय राठोड, महिला विधानसभा समन्वयक सौ शिल्पा राक्षे तसेच भीमसैनिक, शिवसैनिक आणि रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कारण गडकरी विभागामध्ये बऱ्याच वर्षापासून निळं वादळ मित्रमंडळ हे गडकरी विभागामध्ये संयुक्त जयंती उत्सव डॉक्टर बाबासाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही दरवर्षीप्रमाणे मोठ्या आनंदात आणि उत्साहामध्ये साजरी करतात.
अ, भरपूर नेते मंडळी येऊन गेले, कोण कोण आले काय?
तसेच सर्व सर्व पक्षांचे राजकीय नेते मंडळी, माजी खासदार राहुल शेवाळे साहेब, म्हणजे सर्व पा पक्षांचे जे मोठमोठेले म्हणजे पदाधिकारी आहेत ते सर्व आमच्या मंडळाला आज शिवजयंती आणि आंबेडकर जयंती संयुक्त जयंतीला भेट देऊन गेलेत. त्यांचं पण आमचं निळवादळ मित्रमंडळ सहर्ष खूप खूप आभारी आहे आणि प्रेक्षकांनी पण खूप मोठा आनंद लुटलेला आहे आज या ह्या ज्ञानाच्या सागराला.
आज बाबासाहेबांची एकशे thirty four one thirty four अशी जयंती आहे आणि त्या अनुषंगाने गडकरीमधले हा जो सगळा समुदाय आज साजरा करण्यासाठी जमलेला आहे. जयंतीचा उत्सव, संयुक्त जयंती उत्सव आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर हे बघून अतिशय आनंद होतो की सगळेजण याच्यामध्ये सहभागी होतात. आज कुठेतरी लोकांना बाबासाहेबांनी केलेल्या कार्याची दखल लोक आता घ्यायला लागलेले आहेत. जे बऱ्याचशा म्हणजे काही लोकांना माहिती नव्हत्या बऱ्याचशा गोष्टी, तर तेही आता जागरूक झालेले आहेत आणि ते म मनापासून त्याच्यामध्ये सहभागी होतात. प्रत्येक घटकामधले जे काही आहे म्हणजे जो घटक आहे समाजामधले घटक आहेत ते सगळे याच्यामध्ये सामील होतात. आता आपण बघतो की याच्यामध्ये जयंतीच्या उत्सवामध्ये आता ज्या रॅलीज वगैरे मी पाहिल्यात तर त्याच्यामध्ये आपला केशरी रंगाचा झेंडा, हिरवा रंगाचा झेंडा, निळ्या रंगाचा झेंडा, म्हणजे असं एकंदरीत ते वातावरण बघून खूप आनंदाची गोष्ट आहे की अशाच पद्धतीने सगळ्यांनी नांदलं पाहिजे आणि कुठलाही भेदभाव आपल्या याच्यामध्ये नाही ठेवला पाहिजे. बाबासाहेबांनी जसं सगळ्यांना समाविष्ट संविधानामध्ये केलं, सगळ्या धर्मांना, सगळ्या गोष्टींना, तसंच लोकांनी राहायला पाहिजे, वागलं पाहिजे आणि एक प्रगतीच्या दिशेने आपण वाटचाल केली पाहिजे असं मला वाटतं.
सर्वात प्रथम मी हिरप्पा खंजीरजीचं हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौदा एप्रिलच्या दिवशी म्हणजे असा मोठा कार्यक्रम घेतलेला आहे आणि अख्ख्या Mumbai मध्ये आणि विश्वामध्ये हा चौदा एप्रिलचा प्रोग्राम सर्व ठिकाणी चालू असतो. आणि या ठिकाणी मी सांगण्याचं हे करतो की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, ह्या गोष्टी डॉक्टर बाबासाहेबांनी बोललेल्या आहेत. तर सर्वांनी त्या पाळणं खूप महत्त्वाचं आहे आणि शिक्षण घेणं खूप महत्त्वाचं आहे. प्रोग्राम तर होतच असतात दरवर्षीप्रमाणे.
आता ब हिरप्पा खंजीर साहेबांनी जे प्रोग्राम घेतात, तसंच त्यांनी खूप सारे प्रोग्राम ह्या ह्याच्या अगोदर पण घेतलेले आहेत. तर त्यांना मी परत हार्दिक शुभेच्छा देतो यांनी प्रोग्राम घेतल्याबद्दल.
पहला तो सबको बोलता हूँ, सबको पहला मेरा ये कहना है कि एक सौ चौंतीसवां जयंती की सबको ढेर शुभकामनाएं आंबेडकर की. हम लोग तो हर साल हर साल इस तरह ही कार्यक्रम करते हैं और हम लोगों को और बहुत सा अच्छा कार्यक्रम करना है, यही बस कहना.
अ, राहुल शेवाले जी आए थे, उनका भी जन्मदिन मनाया गया यहाँ पर.
हाँ, यस, आज हमारे माजी माजी खासदार साहब के हम लोगों ने कार्यक्रम में उनका जन्मदिन की उनको शुभेच्छा दिया और उनके केक काप के केक काप के उनको ये कहा.
जयंतीबद्दल क्या सांगणार आज?
आज विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती संपूर्ण द- जगात होत आहे उत्साहात आणि आज त्याचप्रमाणे आज चेंबूरमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्त मी आज सर्व जनतेला या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि ज्याप्रमाणे बाबासाहेबांनी आपल्याला शिकवून दिलेले आहे शिक्षण आणि शिक्षण झाले शिक्षण श- शिक्षण केल्याने जी समाजाची प्रगती झालेली आहे, त्यामुळे शिक्षणाला शिक्षणाचे महत्त्व ज्याप्रमाणे बाबासाहेबांनी आपल्याला पटवून दिलेलं आहे, ती विचारधारा पुढे घेऊन जाण्याचं काम आमच्यासारख्या आणि सर्वच राजकीय पक्षातल्या कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे आणि समाजाला नवी दिशा देण्याचं काम यामधून नक्कीच घडेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.